उंब्रज तालुका कराड येथील श्री कृष्णाई नवरात्र उत्सव मंडळाच्या माध्यमातून नवरात्री उत्सवात महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा व कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून मंडळाच्या माध्यमातून खाद्यपदार्थ स्पर्धा व रांगोळी स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उंब्रज ग्रामपंचायतीसमोर असणाऱ्या श्री कृष्णाई नवरात्र उत्सव मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी विविध कार्यक्रम राबवले जातात. या मंडळाच्या विविध उपक्रमांना महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मंडळाच्या आरतीलाही महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळतो. या मंडळाचे अध्यक्ष तुषार पाटील, उपाध्यक्ष महेश केंजळे, सचिव प्रशांत घाडगे, तसेच सचिन कोळी, विक्रम जोशी, ऋषिकेश जेदे, सोमनाथ सुतार, उमेश वाघमारे, तुषार दुधाने व इतर सदस्य उपक्रमांमध्ये परिश्रम घेत आहेत. तसेच मंडळाच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका श्रीमती सुमन जाधव पाटील, तसेच मनीषा जेदे, नीलम कांबळे, लक्ष्मी सुतार, प्रियंका कोळी, हर्षला कोळी व इतर महिलांच्या सहभागाने मंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात. या संदर्भात बोलताना या मंडळाच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका श्रीमती सुमन जाधव पाटील म्हणाल्या, श्री कृष्णाई नवरात्रोत्सव मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही विविध उपक्रम हाती घेतो. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धाही मंडळाच्या माध्यमातून राबवल्या जातात. या स्पर्धांना उंब्रज व पंचक्रोशीतील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला आहे.